शिवतारे बापू खंडेरायांच्या समोर शपथ घेतली होती आणि दोन्ही पवारांच्या विरोधात आपण उभा राहून मतदारांना न्याय देणार ही शपथ आपण विसरला का? तब्बल चाळीस वर्षे पवार कुटुंबियांनी ज्या पद्धतीने मतदारांची फसवणूक केली आहे त्यांना आपण न्याय देणार. वेळ प्रसंगी शिंदे साहेबांना सुद्धा रामराम करणारे शिवतारे साहेब आता नेमके कोणत्या बिळात दडले आहेत आणि महायुतीने त्यांना नेमकं कोणतं गाजर दिलं आहे? त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये तुमचे पुरंदरचे मतदार सुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने गाजर देतील हे शिवतारे साहेब विसरू नका. त्यामुळे पवार कुटुंबांनी चाळीस वर्ष ज्या पद्धतीने फसवलं आहे त्याला कारण आपल्यासारखेच नेते आहेत जे नागरिकांची दिशाभूल करतात आणि पुन्हा आपल्या स्वार्थाचा आपला फायदा झाला की पुन्हा त्यांना जाऊन मिळतात. त्यामुळे चाळीस वर्ष ते राज्य करत आहेत हे आपण विसरलात का?